नमस्कार. lagnanantarhoilachprem मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला जीवाचे बर्थडे विशेष एपिसोड बघायला मिळणार आहे. सध्या चालू असलेल्या भागामध्ये जीवाने आणि पार्थने मिळून दीपकला शोधून काढून चांगलाच फोडून काढलेला पाहायला मिळालं. त्यानंतर जीवा आणि पार्थमध्ये पुन्हा एकदा दोघांचे पहिल्यासारखं नातं घट्ट झालेलं आहे आणि नंदिनी आणि काव्याही एकत्र आलेले आहे. तर आता जीवा देखील नंदिनीची मनापासून काळजी घेत आहे. जीवाला नंदिनीची काळजी घेताना पाहून काव्या खूप जास्त कन्फ्यूज झालेली आहे. जीवा नंदिनीला सर्वांसमोर बायको म्हणतो. त्यांच्या बोलण्याचे नंदिनी खूपच खुश होते, पण काव्याला हे अजिबात आवडत नाही. तिला आता असं वाटतंय की जीवा तिला विसरून नंदिनीच्याच प्रेमात पडतोय की काय. त्यामुळे काव्या फक्त जीवाला मिळवण्यासाठी काहीही करायला तयार आहे. तर आता मालिकेत पुढचा भाग इंटरेस्टिंग असणार आहे. जीवाचा बर्थडे सेलिब्रेट करण्यासाठी नंदिनीने सेलिब्रेशन प्लॅन बनवला आहे. तर इकडे काव्याने मात्र जीवाला उघड उघड धमकी देत म्हणली आहे की नंदिनीची जीवा देशमुख, उद्या वाढदिवस तुझा असला तरीही गिफ्ट दोघांनाही मिळणार आहे. उद्या आपल्यातलं खरं नातं मी सगळ्यांना सांगणार आहे. त्यामुळे जीवाला खूपच टेन्शन आलेलं असतं. तर आता जीवाचा बर्थडेचा दिवस नंदिनीला खूपच स्पेशल बनवायचा होता. नंदिनी सकाळी लवकर उठून जीवासाठी त्याच्या आवडीच्या गोष्टी बनवून ठेवते आणि त्याच्यासाठी स्पेशल गिफ्ट देखील आणते. तर आता रात्री जीवाचा बर्थडे सेलिब्रेशनसाठी सगळेजण हॉलमध्ये जमलेले असतात. जीवाच्या मनात मात्र धाकधूक असते की काव्या खरं काही सांगेल की काय. तर आता काव्या ही हॉलमध्ये येते तेव्हा जीवा तिच्याकडे बघतो आणि तिला खुणावत असतो की काहीही बोलू नकोस. मग आता नंदिनी स्वतःच्या हाताने केक बनवून आणते आणि जीवाला केक कट करण्यासाठी सांगते. जीवाच्या बर्थडेला जीवापेक्षा नंदिनीच खूप खुश असते. सगळेजण जीवाला बर्थडे विश करत असतात तेव्हा काव्या देखील जीवाला बर्थडे विश करते आणि नंतर जीवा केक कट करतो. मग नंदिनी जीवासाठी आणलेले स्पेशल गिफ्ट त्याला देते आणि जीवाही ते हसत हसत घेतो. जीवाला नंदिनीला वाईट वाटेल असं काहीही करायचं नसतं, त्यामुळे तो आज नंदिनीचं सगळं ऐकतो. पण आता काव्याच्या मनात विचार चालू असतात की ताई खूप खुश आहे, माझ्यामुळे तिच्या चेहऱ्यावरचं हसू निघून जाईल, ती आताच खूप मोठ्या धक्क्यातून सावरत आहे आणि आज जीवाही खूप खुश आहे, मला त्या दोघांच्याही आनंदात विघ्न आणायचं नाही, असे विचार काव्याच्या डोक्यामध्ये चालू असतात. काव्य आता तिच्या आणि जीवाच्या प्रेमाबद्दल बोलू शकेल का? तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच मालिकांचे पुढील भाग पाहण्यासाठी लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा.